नर्मदे हर. ये देखो, ये गांव कौन सा है भाई मैडम? धामनोद में आए हैं. ये सब परिक्रमावासी है. कहाँ के आप?
मावळ तालुका, पुणे जिल्हा.
मावळ तालुका, पुणे जिला.
महा- महाराष्ट्र, देहू आळंदी.
देहू आळंदी से आए हैं, ये देखो.
सर्व एका तालुक्यातले आहेत.
हाँ.
या बाबांची दुसरी परिक्रमा झालेली. राजुडे बाबा आहेत.
अच्छा.
हे वाजे बाबा यांची पहिली आहे.
हाँ.
हे पडवळ बाबा आहेत, यांची पहिली परिक्रमा झालेली आहे.
हा.
हे वाजे बाबांची ही पहिली परिक्रमा आहे आणि हे भगवान बाबा आहे, यांची ही चौथी परिक्रमा आहे.
हा. अरे वा वा वा.
आणि मा- मी माझं नाव राम शेंडगे आहे.
हा.
ही माझी तिसरी नर्मदा परिक्रमा आहे.
हा.
नर्मदा मायाच्या कृपेने आमच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो हीच मायाच्या चरणी प्रार्थना करतो.
हा. नाही, नाही, लाभणार.
नवीन वर्षाचे सुख समृद्धी भरभराटीचे सर्वांचं जावो.
हा.
या मायाच्या धंद्यात भरभराटावर राबो लाभो, अशीच मायाच्या चरणी प्रार्थना आम्ही सर्व मावळ नर्मदा पायी परिक्रमावाले करतो.
हा.
बोला नर्मदे.
ए हर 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 नर्मदे हर, नर्मदे हर. बोला.
रामकृष्ण.
नर्मदे हर.
नर्मदे हर. रामकृष्ण हरी. माझं नाव एकनाथ सुनील मादळकर, गाव रत्नागिरी, कोकण, जिथे अ, काजू आणि आंबे सर्वात फेमस आहेत, अशा ठिकाणावरून मी आलो आहे. आमच्या गावामध्ये क्वचित वारकरी असल्यामुळे त्या गावातून मी असं एक निर्माण झालो आहे की तिथून मी आळंदी क्षेत्रामध्ये आलो.
हा.
आळंदी क्षेत्रामध्ये चार वर्ष चार वर्ष मी अ, स- संस्कृत वगैरे सर्व गीता, ज्ञानेश्वरी सर्व अभ्यास पाठांतर केलं.
हा.
तथागत पखवाज, गायन, पेटी, बासरी हे सर्व विद्या ज्ञान प्राप्त करून आता मित्रांच्या संगतीने, म्हणजे थोडक्यात संतांच्या संगतीनेच आता एक परिक्रमेचा मार्ग स्वीकारला आणि ते खूप मोठे मोठे अनुभव घ्यायला मिळाले.
हा. हा.
आणि आज इथवर आलो ही मैयाची कृपा आहे. नर्मदे हर.
नाही नाही, थ- पुढं थोडंसं बोला. आणि काय अनुभव काय आला तुम्हाला?
अनुभव म्हणजे अं, आपल्याला या जगामध्ये आपल्या ज्या घरापासून जे इथं बाहेर निघालो आपण, की बाहेर निघाल्यानंतरला आपल्याला इतर लोक, त्यांचं वागणं, त्यांचं एक राहणीमान ते कसं आहे आणि आपण काय, आपण एखादं मोठं घर बांधलं, बंगला बांधला की त्यानंतर आपल्याला वाटतं की बाबा आपल्यासाठी कमी आहे, ते कमी आहे.
हम्म.
पण आपण जीवनात आल्यानंतर एकदा परिक्रमा करावी आणि जे शूळपाणीमध्ये किंवा अदर कोणत्याही ठिकाणी असेल त्या ठिकाणी लोक आपला उदरनिर्वाह कसा करतात हे आपण पाहावं आणि आपण त्याच्याशी संबंध लावावा, की ज्यामुळे आपल्याला कळेल की आपण एवढ्याशा मुठीभर जागेत पण आपण राहू शकतो. पण आपण आपलं असं आहे की आपलं मुठीभर असण्यात आपण त्याचं मोठं करून आपण हे करतोय की आपल्याला हे पाहिजे, आपल्याला ते पाहिजे, अनेक गोष्टी पाहिजेत. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपण खूप काही काही कष्ट करतो. जीवनामध्ये आल्यानंतर आपण नुसतं सुखाच्या मागे पळतो, सुखाच्या मागे. पण हे एक लक्षात ठेवा की आपण मैयाचं नाव घेतलं किंवा देवाचं नामस्मरण केलं की आपल्याला सुख आपल्या पायापाशी येतं. जसं की आता मी चार वर्ष संस्थेमध्ये अभ्यास केला, मग संस्थेचा अभ्यास केल्यानंतरला बाहेरची लोकं असतील किंवा काही मी असं नाही पण अनेक असे लोकं असतील की ज्यांनी जर असा हा अभ्यास केला, संस्कृत वगैरे काही अभ्यास केला, तर क कदाचित काही दिवसांनी आपल्याला अनेक लोक आपल्याला बोलवतात, आपल्याला गाडी घेऊन येतात, महाराज चला आमच्यासोबत, महाराज इकडे चला, आमच्यासोबत कीर्तन करा तुम्ही किंवा काही प्रबोधन करा, आम्ही तुम्हाला पैसे देतो पण चला. म्हणजे आपलं सुख जे आपण पळतो ना सुखाच्या मागे क्षणापुरतं, काही जे क्षणिक सुख आहे त्या क्षणिक सुखात आपण मागे पळतो ना, तर ते क्षणिक सुख देवाच्या नामस्मरणातच आहे फक्त, बाकी इतर कुठेही नाही आहे. म्हणून आपण पर नर्मदा परिक्रमा करताना अनेक ठिकाणी आपल्याला आश्रम भेटतात, ते सेवा करतात ते लोक.
नाही आहे, बरोबर आहे.
तर ते त्याचं सेवा करण्याचं नक्की हेतू काय आहे की हे जे नामस्मरण करत चाललेले जे लोक आहेत, मैयाच्या ज्या आशेने किंवा ज्या कृपेने जे लोक चालतायत यांच्या सेवा करण्याकरिता त्यांचं त्यांनाही काहीतरी फळ प्राप्त व्हावं म्हणून हे असे आश्रम खोलतात. अशा ठिकाणी आपणही काहीतरी त्यांना मदत केली पाहिजे.
जसं यांच्यासारखी चहा पाजतात, नाश्ता करतात, हां, म्हणजे बालभोग देतात,
जसं हे यांनी आपल्याला चहा वगैरे सुंदर प्रकारे आपल्याला दूध वगैरे बालभोग वगैरे देतात. असे असं काही ना काही आपण थोडंफार सगळ्यांना दान केलं पाहिजे. दान केल्याने आपल्यात पण काहीतरी बदल होतो, आपल्या वृत्तीमध्ये काहीतरी फरक पडतो.
हां हां.
बाकी सर्व मायेवरती आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.